बाबा झोपलेत.
लाईव्हला या पटपट, लाईक करा.
नाही, सर्दी झाली मला.
गोळी पिळी खाऊ का?
खाल्लं आणलं तो तिथं.
थंडीचा दिवस आहे ना, जरा काय ना ते बांधत जा.
नाही बाबा, बांधत बा.
हा.
झालं का
काय ना बांधलं का अर्धी थंडी कमी वाटते.
हम्म.
हा.
जेवण झालं?
लाईव्हला या पटपट, लाईक करा, सबस्क्राईबर करा.
हं?
हा, झालं.
काय खाल्लं?
लाईव्हला ये दीदी, लाईव्ह वर हाव मी.
हा हा.
कमेंट कर.
मग हा?
आणि
ठेवू का?
हो.
कमेंट कर आणि ते दोन बार टच कर. चला पटपट या लाईव्हला, लाईक करा, सबस्क्रायबर करा, पटकन या लाईव्हला. चला पटपट या लाईव्हला, लाईक करा, सबस्क्रायबर करा, पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला, लाईक करा, सबस्क्रायबर करा. मन्नू, हाय मन्नू. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Pintu.
धन्यवाद, धन्यवाद पिंटू भैया, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल thank you. या पटपट या लाईव्हला आपल्या. थंडी कशी आहे सांगा तुमच्या गावाकड. आमच्या तर गावाकडं भरपूर थंडी आहे. या पटपट या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा. या पटपट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटपट. थंडी कशी आहे सांगा तुमच्या गावाकडं. आमच्या तर गावाकडं भरपूर थंडी वाजायला लागली आहे. माताजी बोलो भैया. माताजी बोलो भैया. लाईक करा, लाईक करा पटपट. लाईक करा, सबस्क्रायबर करा. नवीन असलो तर सबस्क्रायबर करा. या पटपट या लाईव्हला आपल्या. या पटपट या लाईव्हला लाईक करा, सबस्क्रायबर करा. या पटपट या लाईव्हला लाईक करा, सबस्क्रायबर करा. या पटपट या लाईव्हला.
या पटपट या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंट करा पटकन. या पटपट या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंट करा. Thank you, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. या पटपट या लाईव्हला. लाईक करा, लाईक करा पटकन, लाईक करा, कमेंट करा. लाईक करा पटकन, कमेंट करा. नवीन असलो तर सबस्क्रायबर करा. हाय हाय साक्षी दीदी, हाय. जेवण झालं का जेवण? स्क्रीनला दोन बार टच करा. स्क्रीनला दोन वेळेस टच करा आणि नवीन असलं तर सबस्क्रायबर करा, लाईक करा, कमेंट करा पटपट. आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. या पटपट लाईव्हला. केलं का? बरं बरं, ओके, धन्यवाद. Thank you Sakshi Mundumle, thank you. या पटपट या लाईव्हला लाईक करा, सबस्क्रायबर करा, पटकन या. थंडी कशी आहे सांगा बरं. तुमचे जेवण झाले का? हा, झाले झाले. ऐकून मला हसू यायला लागले. <laughs> चला पटपट या लाईव्हला, लाईक करा, सबस्क्राईबर करा. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला, लाईक करा. थंडी मस्त आहे. हा, लय मस्त आहे थंडी. भरपूर थंडी वाजायला लागली. <laughs> तुमच्या गावाला थंडी आहे का नाही? आमच्या तर इकडं भरपूर थंडी वाजायली आहे आणि जास्त तर 2 दिवस झालं थंडी चालू आहे. तिकडे थंडी कशी आहे? तिकडे कशी आहे थंडी? खूप छान आहे, खूप मस्त आहे. पाऊसच एवढी दीपावलीपर्यंत होता म्हणल्यावर थंडी कसं काय नाही राहणार आता. आता तर चालू झाली, आता तर सुरुवात आहे. चला लाईव्हला या पटपट, लाईक करा, सबस्क्राईबर करा. आहे भरपूर थंडी इकडे. बरं बरं. चला लाईक करा, सबस्क्राईबर करा पटपट या लाईव्हला. आपल्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. या पटपट लाईव्हला. धन्यवाद, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. Thank you. या पटपट या लाईव्हला. हम्म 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 भरपूर झालं, भरपूर झालं. <laughs> या पटपट या लाईव्हला, लाईक करा, सबस्क्राईबर करा.
या पटपट या लाईव्हला. आमच्या इकडे तर 2-2:30 वाजल्यापासून रेंज पण नव्हती आणि थोडा वेळ लाईट पण नव्हती. आत्ता आत्ता लाईट आली आहे. या पटपट या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा. हाय का? हाय की आता लाईट पण हाय, रेंज पण भरपूर आलेली आहे. आता फुल रेंज आहे, काही चिंता नाही. परत लाईट पण नव्हती, लाईट पण आली आहे. चला लाईव्हला या पटपट या लाईव्हला. लाईक करा, सबस्क्राईबर करा. भरपूर वेळ झालेला आहे, दोनच जण आहेत आपल्या लाईव्हमध्ये. या पटपट या लाईव्हला. मला तर वाटतंय सगळेजण झोपल्यात का काय की वाटतंय थंडीमुळं. या पटपट या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा. हो झोप आता तुम्ही, हो झोपा आता तुम्ही. साक्षी म्हणतो मुले. हो हो झोपता आता, भरपूर वेळ झाला आता. लाईव्हमध्ये पण जास्त जण नाही येत. तुम्ही बी झोपा आता, गोळे बिळे खावा. जेवण झाले का नाही सांगा. चला साक्षी दीदी सांगा पटकन, जेवण झालं का? हो झालं जेवण. बरं बरं हो. झोपा मग तुम्ही आता. आम्ही थोडा वेळ आणखीन लाईव्ह घेता, नंतर झोपी जातो आम्ही पण.
हो हो हो, बर हो. चला लाईव्हला या पटपट. आणखीन थोडा वेळ आहे लाईव्ह आपली. Bye mummy, okay, thank you, bye तुम्हाला साक्षी दीदी, बाय. चला लाईव्हला या पटपट, लाईक करा, सबस्क्राईबर करा. Good night, good night, good night. या पटपट या लाईव्हला आपल्या. या पटपट या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा नवीन असलो तर पटकन. या पटपट या लाईव्हला आपल्या. थंडी कशी आहे सांगा कमेंटमध्ये पटकन. आमच्या तर गावाला भरपूर थंडी आहे. तुमच्या गावाला थंडी आहे का नाही नक्की कमेंट करा, पटकन करा कमेंट. आणि ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी पटपट लाईक करा आणि ज्यांनी नवीन आहेत त्यांनी सबस्क्रायबर करा आपल्या चॅनलला. या पटपट या लाईव्हला. आणखीन थोडा वेळ वेट करूत आपण. कोणाकोणाचे जेवण पण झाले नसत्याना आणखीन.
चला या पटपट या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असलो तर सबस्क्राईबर करा. या पटपट या, लाईक करा. सगळे गेले आहेत आता, कोणीच नाही आपल्या लाईव्हमध्ये. तरी लाईव्हला यावं पटकन सगळेजण. या पटपट या लाईव्हला. भरपूर वेळ झालेला आहे, आपलं लाईव्ह चालू आहे. या पटपट या लाईव्हला लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा पटकन. असं कुणी जर नाही आलं तर मग इथंच मला झोप लागायली आहे. कमेंट करा, कमेंट करा पटपट. या पटपट या लाईव्हला. लाईक करा, सबस्क्राईबर करा, या पटकन या लाईव्हला.
या पटपट या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा. चला आता भरपूर वेळ झालेला आहे, ठेवणार आहे मी आता. बाय सगळ्यांना, बाय.